हॅलो गाईज, आपल्याला आज शिक्रापूरला जायचं आहे आणि शिक्रापूरला जाऊन आज प्लॉटवरती सगळ्या मित्रांचा प्लॅन बनला की काहीतरी बनवून खायचं. ईश्वर कुठे? बोलव त्याला जा.
काम आहे बेस्ट फ्रेंड.
काय काम आहे आता? आल्या आल्या काम.
हा तो ओंकार बाबू चौकात उभा आहे वावेवाडीची, त्याला घेऊन आलो.
चौकात काय करतोय तो?
काय माहिती काय बसला बसला का पैसे गोळा करायला. जा ना, घेऊन आलो.
कोणता चौक तो? त्यांच्या तिथला तो आतमध्ये वळतो तो कोणता रे?
डावे डावे तिथून एकदम सरळ कॉर्नर आणि मग टर्न घेतो आपण वावेवाडी चौकात.
मला आठवण नाही. हा हा तिकडं वरच्या तिथं.
हा
बरं बरं, आलो आलो घेऊन. मग सचिन निवान, डील झाली कालची दोनशे करोडची. किती रुपये भेटले मग त्यातून?
काय बे
अरे बापरे, मालकाला दिलं का सगळं? अरे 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 काय तुम्ही असं म्हणजे मेहनत तुमची मेहनत तुमची आणि असल्यांना पैसे देता तुम्ही.
नाही गेलं
हा पैसे मला सांगत जा, मला देत जा, मी तुला देत जाईन त्यातून शंभर पाचशे काय.
जाऊ दे रे, तुझं ऐकाय मला नाही लागू.
चालते, आलं घेऊन भावक्याला. तुमच्या सोबत येऊन फसलो म्हणाव नाही का?
मग काय
चालतंय, चल बस पट जाऊ ईशाच्या इथं. ईशाचं बी उरकलंय का नाही काय माहित अजून.
उरकले म्हणला, मग तू कुठून आला त्यांना?
उरकलो म्हणजे टी शर्ट बी शर्ट घालून तर बसलो होतं, पण घरातून किती वाजता निघाल ते नाही बाबा सांग.
चला
ते मालकाची गोष्ट आहे, तू कशाला धरली हातात?
तेच ना.
मालकाकडे देते, याला सुद्धा माहित नसते काय माग.
घरात थोडी असते.
तेवढं आहे ना, घरात राहिलं तर घरातलं माहित कळेल ना. नाही बा, चहा नाही पित मी, जा.
अरे मी पिलोच नाही, कस्टमर होतो म्हणून. तू पिणार का?
किती वाजता निघायचं ईशा?
नको मी
दहा मिनिटात. ए तू
उरक बर का तू, आपल्याकडे आपल्याला स्वप्नाकडे जायचं. स्वप्न बसले उरकून. ड्रायव्हर गाडी काढ.
चिकनची पाहिजे ना, एक एक चिकनची पिऊन जाऊ. चला
ओय, मला सीएनजी आलं माहिती का?
चिकन
मी म्हणतोय सीएनजी कशी प्यायची आता तिघांनी. चला काकू जाऊ का? काकू बाय बाय. अरे मी का मागं बसलोय पण कोपऱ्यात?
कोण बसला काय?
मला टोचायलंय ना पण ते येडे ओम्याला जागाला जास्त लागते ना आपल्यात.
हा ना.
ओम्या जरा बॉडी कमी कर बरं तू.
Hey guys, welcome to my blog. Saptaswar Music and Art Classes in joining now.
अरे शर्ट घाल ना.
कपडे कोणते घालू? टी शर्ट घालू का शर्ट घालू?
साधे कपडे घालू, खराब करायचे चांगले घाल, जायच्या टायमा घाल ना.
चांगले काय मला काय आता नवर देऊन जायचे.
ए बर काय काय नियोजन काय मला ते सांग ना, बनवायचं काय
फोन लावायचे बाकीचं पाणीपुरी पाणीपुरी हे पावभाजी सॉरी.
यार? हे ना आई शपथ, मग अशी काय म्हणते भाजीच्या जागेवर काय म्हणते फळं आणायचे आपल्याला, चला फळाची भाजी बनवू.
फळ आणू हा, पावभाजी फळ टाकू.
नाही जरा थोडेसे ऑप्शन ठेवा नाही का अजून. तुला काय वाटतं आम्ही आम्ही दोघांनी आमची चॉईस दिली, तुझी चॉईस काय?
काय
तुला पर्सनल चॉईस नाही का तुझी काय थोडी बी? जाऊ दे, आजपर्यंत मला घरच्यांनी नाही ऐकलं तर मी काय ऐकणार.
काय तुम्ही काय ऐकणार आहे माझं? दिला ऑप्शन तरी.
फळाची भाजी,
मग दुसरं म्हणायचं म्हणलं की डायरेक्ट डाळाच्या होय डाळाच्या हम्म
दालचा राईस.
डाळ चहा.
त्या दिवशी खाल्ल्याला खाऊन लागतो.
पे घालच्या नको.
मग काय खाऊ खाऊ पकलो.
नाही तुला ऑप्शन ठेवायचं म्हणलं तरी ऑप्शनला
डाळ चहा बर का, डाळ चहा.
अरे मी म्हणतो ऑप्शन द्या ना.
मिसळ करायची का?
करू शकतो का?
पावाचच करू मग जरा सोपं सोपं.
मग डायरेक्ट भाजी बनायची आणि डायरेक्ट पाव रेडीमेड आणायचे, गरम करून खाऊ आहे का ना, बटर बिटर लावून.
हा हा हा. हम्म हम्म.
ते पण ऑप्शन चांगलं आहे. करायची मिसळ
भेळ करायची. लय मजबूत, लय मजबूत.
अरे लय मजबूत आहे, लय मजबूत आहे.
उगाच रक्त कमी पडलं होतं ना, ते रक्त सगळं मागे दाटलं होतं.
लय म- हा मुद्द्यात नाही हात घालायचा याला, काय मुद्द्यात हात नाही घालायचा याला. हा ते जरा
बरं जेवलेत का तुम्ही? नाश्ता बिष्टा केला?
नाही, काहीच नाही. मी आता चहा बिस्किट
काहीच नाही बाबा.
मी
खाऊन आलो फक्त.
मी तर हे बघ
आता नेमकं अशी ते डबा हातात घेतला, त्याच्यातून भाजी अशी ताटात घेणार होतो, तेवढ्यात तुमची एंट्री झाली.
म्हणा उगच आले तुम्ही नाही का?
चल मग पटकन. गाडी गाडी चावी घे, चल पटकन.
ऐक ना, खाऊ दे ना थोडं.
नाही नाही, आपण तिकडे काहीतरी खाऊ. चल बरोबर, चल चल मग.
चल चल चल, निघालो ना चुरमुरी.
गाडी चावी घेऊन चल.
तोंडाला थांब, मला जरा हे लावू दे, बॉडी बॉडी लोशन लाव, बॉडी लोशन लाव.
लाली लाव दे, लाली लिपस्टिक. ऐक नाही, मला पण लाव स्वप्न. अं, म्हणजे अं, म्हणजे मला ते ये लिप बाम दे. कुठे आहे ते पाच रुपयेवालं?
पाच हा हे संपलं राव.
हे पाच रुपयाला आणलंय आहे कुठून आणलंय, काय आणलंय याला माहित.
काय ते पाच
ऐक ना बाळा, लॉजिक सोडून बोलायचं नाही माझ्यासोबत, कळलं का?
लॉजिक सोडून बोलायचं असं.
लॉजिक सोडून बघ
सध्या पाणी आहे का विहिरीला?
बघावं लागेल. ते भाऊ आपण नाही जात माझ्या.
भांडणं झालं काय? तू त्यांचे बी कॉल उचलत नसशील. <laughs>
आजा मेरे राजा तुझे जन्नत दिखा दू.
बॉडी लोशन, पावडर,
मला काय वाटलं माहिती का, फक्त कधीतरी याला बाहेर जायचं असेल ना तवाची असं करतोय, पण नाही बाबा, हे रोजच आहे असं
नाही नाही, रोज रोजच आहे.
नॉईस ओरिजिनल थोडी.
साडेतीन हजाराचं रोहित शिंदे.
कुठं आणलं आपण? वाढलं असेल एक कुणाकडे तरी बघितलंय मला.
म्हणजे रोहित काल म्हणत होता त्याचं आहे ते बरोबर आहे.
हा त्याचं नाही, ते त्यांनी वेळ आपण आणलेलं आहे.
आता येईल मग दोन्ही टाकते
सगळे एकमेकाचा डापाडा.
हा आपल्याकडे आपण आपण गाड्याला पैसे घालत नाही, गाड्या लय लय पैसे घालतो, दोनशे दीडशे अडीचशे एवढे पैसे घालतो.
म्हणजे सगळे मी
आणि दुसऱ्या दिसलं की असं उचलून लगेच हो असं हो याचा वास कोणत्या तरी साबणावणी स्वप्ने आपण गावाकडे मारत लावतो, मला असं वाटतंय
दुसऱ्या दिसलं तर मग दे दोन मिनिट, दोन दिवस जेवणायचं.
लक्ष
गावाकडे वास येतो.
हम्म, तो लक्स नसतो का, लक्स साबण,
गावाकडे लक्ष वापरतात का?
नाही माहिती गा गावाकडे कोणतरी
सॉरी तो रिन रिन साबण, रिन साबण,
हे काय
बरं
सा नाही नाही
काय
आता बच्चन गेला कुठे घरी?
अंग
अरे लॉजिक ते अम्मा
कपड्याचा असतो,
आंघोळीचा साबण आहे, गावाकडे वास मारतो तो एनी टाइम कधी
संतूर, संतूर.
संतूर नसतोय, लक्ष
वेगळाच असं पाहिजे.
वेगळाच कोणतरी पत्र असं सेम वास येतो.
असतो, लक्ष असतो, लक्ष असतो, गुलाबी गुलाबी रंग लक्ष असतो,
गावाकडे कोणता वापरतात अजून? संतूरच वापरते जास्त.
संतुरी जास्त वापरतात.
लक्ष.
हा, मग अजून कोणता?
ए लक्स एक आणि ते कटरीना कॅटचं तेच ना, लक्सच आहे ना,
हा
कटरीनाचं
हा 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 लक्ष.
कटरीना जाहिरात काढते तेच ना. आणि अजून ते एक इंडिया काय गोदरेज इंडियन नंबर वन साबण तो एक तो एक
हा Godrej number one number one number one जास्त.
हा नंबर वन.
आज घेतलं तर एक फ्री भेटतो वाटतं.
आहे का? म्हणजे हो तिथला कस्टमर दिसतोय रेग्युलर त्यांचा.
गावाकडची सवय सवय माहित नाही का?
बरं ते ब्लेझर झाले का नाही आपले?
झाले असतील, मी नाही गेलो, मी तेच कालच आलो फक्त.
ए मोबाईल भेटला मोबाईल.
ए तुम्ही खरं ब्लेझर तू कोणता घालणार आहे स्वप्न?
ब्लॅक आव्याकडे ब्लेझर नाही, आव्या तुझ्याकडे ब्लेझर
आणि मग ब्लेझर केलं नाही आहे ना त्याच्यात.
मला ब्लेझर घ्यावा लागणार आहे आता,
अरे मग तू
हा तू
माझ्याकडे ब्लेझर कुठे?
तुझं ते जोधपुरी घाल ना तू.
जोधपूर घाल
जोधपुरी घाल ना तू.
जोधपुरी घालू चालेल का मग?
सगळे आपापले जे अवेलेबल ते घालणार आहे.
घाल ना तू.
जे
मी माझ्या बहिणीच लग्नातलं घालणार.
मी माझ्या बहिणीच्या लग्नाला आणणार आहे.
चालते मग जोधपुरी घाल.
ते बुलेटची चावी घरात आहे,
प्लेटची चावी,
बुलेटची चावी काय, बुलेट आणली का आपण चावी आणायला?
एक प्लेटची चावी.
एक बुलेटची चावी माझ्याकडे वाटते.
पण बुलेटची चावी
तू गाडीला तशी चावी ठेवली होती, जरा सवय ठेव तुझी चावी.
अरे इथून कोण काढणार आहे?
अरे हो, पण चावी घ्यायची आपण घरात किती उशीर आहे आपल्याला माहिती आहे का? मार खाशील ना तू,
हा तुलाच म्हणतोय.
म्हणूनच म्हणलं मार खाशील.
आधी कसला दिसतोय ना, लिब्बा बिब्बा लावलाय.
ओ आम्ही
हे लय दिसतंय काय? गाडी गाड गाडी बाहेर कुठं निघला तोंडवर करून.
चप्पल पुसायची होती.
हे बघा गाईज, चप्पल पण अशी पुसायची असते.
चप्पल चोर
गाईज काय करायचं गाईज सांगा ना गाईज.
गाईस. पावभाजी किंवा मिसळ पाव. मिसळ पाव खाण्यापेक्षा पावभाजी चांगला आहे मला असं वाटतं.
जाताना मटेरियल घेऊन जाऊ. मुगसूर आहे का रे?
तुझ्याकडं
काय मिक्सर मी कुठून आणू मिक्सर?
प्लॉटवर
नाही
प्लॉटवर मिक्सर नाही.
तुझ्याकडे आहे ना?
मग इथून घेऊन जायचं.
हा, मिक्सर घे कंपल्सरी, मिक्सर लागणार आपल्याला.
प्युरी करून नेऊ ना.
मिक्सर नाही लागणार.
नको ना, लय लागन तिला.
भांड पण लागणार आहे, भांड मोठं.
हा, मोठं घ्यायला लागेल.
काय नाही, बारका बंद त्याला काय नाही.
मिक्सर मिक्सर एकच भांडे आमच्याकडे.
अरे मिक्सरचं नाही बनवायला. किती पगार झालाय त्याचा?
साडेआठ हजार रुपये.
मग टाकू त्याला, चल.
अरे
त्याला बोला त्याच्या ए यार काय घ्यायची सांगा ना मला करून.
मग मी तेच सांगतोय, मिक्सरच घेतात तात्पुरता.
मिक्सर आणि भांड.
बाकीचं काय पातील आहे का?
हा, भांड काय
भांड काय त्यात काय बोट घालतो का अशी?
जरा दोन मिनिटं थांब ना आब्या.
हम्म
पातील केवढं आहे प्लॉटला?
पातील आईला अंदाज नाही, पातील आहे वाटतंय,
नक्की आहे का?
वाटतंय.
नसेल तर तिथून इथे यायला लागणार आपल्या परत, ते वांदे होते.
वाटतंय म्हणून वाटतंय म्हणून
हा,
माहित नाही, कन्फर्म नाही माहित रे.
आयाला विचार, मम्मीला विचार फोन करून.
आद्याला आद्याला पण टाक.
आता एव्हा असा बाकासूर खाऊ घालायचंय म्हणजे मोठंच पातील लागेल ना.
दोन लाजा काय ते.
येड्या दोन दोन आठ लाद्या, इकडे बघ जरा, आठ लाद्या.
ए भाऊ चेष्टा तुला म्हणतंय
ओमी भाऊ चेष्टा नाही, वामेनी त्या दिवशी आपण खायला बसलेलो मिसळ, बारा तेरात उठलो होतो, भाऊनी एकट्याने किती खाल्ले होते, सगळ्यात हायेस्ट मारले होते यांनी नाद्याने.
सोपं आहे का ईश्वर आपल्याला टच करणं? सोपं आहे का? सोपं आहे का? अरे
जरे
अरे तू करतोय काय?
अरे
कॅच
ए यार पुढशील माझं मी एकदा आपटलो डायरेक्ट धरून ठेवा.
मिक्सरचे मोटर बाहेर काढायचे का?
ये रे खाली, चल गाडी तुम्ही एक घ्या.
तेव्हाच मदरने फेकून मारलेलं.
करायचं मग पावभाजी का मिसळ पाव? अर्ध भेटत अर्ध नाही भेटायचं, सगळं घेऊन यावा.
मग चालते, आम्ही काय करतो भाजी बिजी सगळं तिकडूनच घेऊन येतो आणि पाव पण येतो येताना घेऊन.
हा हा सगळं आणा.
पैसे द्या
एवढं दोनशे
रोहित्याकडून दोनशे घे,
नाही, जास्त घे,
नाही जास्त घेतो,
बरं तीनशे घे.
जास्त घे.
पाचशेची रिक्वायरमेंट करतो.
याला बी बरोबर टायमिंगला काम आहे त्या सायकल फिटिंगचे.
भारी दिसत.
तू तर त्यापेक्षा शहाणा, हा?
बाळा वजन कमी कर, टायर
लागत आहे बरं का.
हे डोक्यात आली मी स्वप्नाच्या बाजूने.
बेवड्याने काय टाइमपास केलाय?
काय मी काय टाइमपास केलाय तेव्हा?
घरापाशी दहा मिनिटं आले आमच्या.
ईश्वर ईश्वर आणि रोहित आम्ही पावभाजी बनवतोय, तर हे भाज्या धुवून घेत आहे. मग अशी ईश्वर बोलला होता आपण पावभाजी करूया आणि फळं आणूयात.
Yes baby.
आता ईश्वर इथं ईश्वरने कोथिंबीर धुतलेली आहे अशा प्रकारे. ईश्वर तो क्रॉप टॉप.
कोथंबीर आणि पुदिना धुवून घेतला आहे मी मस्तपैकी.
कोथिंबीर कुठे पण त्यात?
हे काय कोथंबीर इकडून आणि इकडून पुदिना. With position.
ओ हे आमचं घर.
कवळी पपईचं ना चीक लावायचं आपल्या इथं डोक्याला, जिथं आपल्याला चावी लागली.
पप हे कसे झाड आहे अभि त्यांचे मिरिया डोब्याचे रोप आहे ते.
मिलिया डुब्या.
अच्छा
या तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी दाखवतो आज.
चला प्राणी दाखवूया, बिबट्या वगैरे.
बिबट्या, माकड, डुक्कर,
त्या दिवशी बिबट्याचा बर्थडे झाला, तुम्ही व्हिडिओ बघितलंच असेल.
वाघ तर तुम्ही पाहिलाय तुम्ही बावकर.
हम्म वाघ वाघ बघायचा का तुम्हाला? ते बघा वाघ. वाघाने वाघाला जरा कॅमेरा धरायचा प्रॉब्लेम आला, पण आता थोडं समजावून.
काय नाही काय नाही, एकदा टेक्निक माहित झाली की काय नाही.
हम्म
आयो पेरू.
हे तर बघा.
हा छपरी छपरी.
आता आम्ही चूल पेटवायला विटा वगैरे नका इकडे बनवू सावलीत.
चल मला वाटतं तिथं बनव
उन्हात कुठं?
इथं का इथं चालतंय ना, चला या या मग.
हा उन्हात कुठं बनवतो? आता आम्ही आम्ही आता चुलीसाठी साहित्य बघतोय. विटा वगैरे हा सावलीच्या ठिकाणी घेऊ.
थोडासा जरा सावलीच्या ठिकाणी पोरांचं म्हणणं आहे चूल बनवूया.
हे तो ऑलरेडी आहे आहे चला चला आपण पण मदत करू.
इथं आहे, इथलीच उचलायची आणि तिथं घ्यायची. मम्मी बावकर एक घ्या तुम्ही हातामध्ये.
चला
व्हिडिओ कृपया आडवत थोडा.
ही आहे स्वप्नीलची गाडी आणि ही आपल्या अभिजितची गाडी. ते आपण चूल पेटूया.
हे असं या प्रकारे
इथं आपण पावभाजी बनवूया इथे.
हे इथं या प्रकारे असं थोडं एक सिस्टम लावलेलं आहे. हा मध्ये इथे असतं काय असतं पप्पू पप्पू असतं.
हे बघा, सुंदर अशी प्लॉटिंग आहे.
तुम्ही कांदे तीनच कांदे आहेत मला एकाला.
कांदे तीन कुठं आणलेत आम्ही?
बाकीचे कांदे कुठे?
अरे त्याच्यात असेल ना, बघ ना खाली.
ए कांदे तिथे का वर वर काही ह्यांनी टाकले एवढं एकत्र विषय बघ.
आहेत ना कांदे, कांदे आहे ना इथं.
नाही, कांदे आहे वरती.
पार्सल घेऊन आलो होतो.
ते आपल्या पप्पाच दुकान काय म्हणलं इथंच पी म्हणून.
अरे ग्रेव्ही करायची तुम्ही येडे का रे? अरे जब्या राव तिकडे चूल तरी पेटव एवढा वेळ,
महागाई चल तुझ्या.
लाकड आहे का?
मग लाकडं तरी आणून टाक.
लाकडं शोधाय वर्ष
ते काय तिथं समोर काय? अरे खालून काढायची लाकडं तर वरची लाकडं तुला काय घे ना, घे काढून ठेव.
ते तोडावं लागणार ते.
तिथं जा गेल्यावर तोडू आपण तिथं, फक्त काढ बाजूला. हे धर रे, मी पेटवतो नाही तर.
ए हे आण म्हणा आज आम्हाला एक मसाला आण दहा रुपयाचा आज.
दे इकडे दे.
अरे त्याला कॉल कर आता,
अजब नाही.
फोन कर.
कॉल कर आता त्याला.
माती त्याला काय
माती काय तू मातीतला शेर सांग रे, मातीतच जन्म झालाय, मातीतच जायचंय. वाद झालं वर चाल कर होते.
बन
ए इकडे कमी झाली स्पीड, लय वास यायला लागला. नाही मी होईन परत.
हे काय झालं काय झालं मला नको उद्या.
काय काय पेस्ट काढून घ्यायलाच ते सांग. चल तोंडाने तुझ्या
ते नाही सांगत. कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, मीठ टाकले.
कांदा लसूण आणि टमाटोची पेस्ट ती.
अरे आतलं का टाकतो का टाकायचं? फुलं टाकलं त्याची पानं.
फुलं.
अरे कांदा आणि टमाटोची पेस्ट.
आज या ठिकाणी जब्यानी पावभाजीचा बेत केलेला आहे.
कांदा आहे
जब्यान नाही, बेवड्याने पावभाजीचा बेत केलेला आहे.
बेवड्याचा खर्च आहे.
बेवड्याचा खर्च आहे.
ती बी पगार झाल्यामुळे आपल्या नीट कर बारीक पाणी टाकून नको त्यात तसंच घे करू. बा आले लसूणची पेस्ट आणलेली मी.
कोण सांगते बघा.
आणली का ती मिक्स करायची डायरेक्ट?
हा ही काय आधी हे टाकणार मग नाही आधी अंदो काय ला टाकण
नाही फोडणी फोडणी द्यायची आधी ती पेस्ट टाकायची त्याला, मग हे टाकायचं.
मग हे आणि मग ते ना ते कालवा मसाले नाही नाही हे ते सर्व शेवटी टाकायचं ह्याच्यात मग मसाले विसाले टाकायचे ना.
बास आहे भाऊ. मग ह्यो कालवा. हा
पावभाजी मसाला मिरची मसाला.
काय वर? आपण तरी पॉईंट टाकला ना.
काय काय म्हणलं ते?
अरे झाले गरम माती बघ हे माती कचरा
ते कचरा टाक कचरा टाक कचरा टाक कचरा टाक. अरे ते प्लास्टिक
अरे कचरा.
बॉटल आहे कचरा.
अरे पेटो ना आग आग मोठी
अरे म्हणजे प्लास्टिकची बाटली ते तुझ्या बाजूला आहे ना मोठी, ती टाक ना.
आधी आग मोठी लाव आग मोठी कर.
ईशा तू तर पुरा का आला काय रे? ईशा बस कर, किती खाणार आहे बटर.
मस्त असतो. नो तुला शान
बिन लाजा आहे तू, बिन लाजा.
पण ह्यो ईशा बसलाय कुठं जाऊन नेमका?
मग काय करू
काय उन्हात आणच काय होते काय?
अरे तुला पाणी प्यायचं मग उन्हात जाऊन बसला, लाज वाटते काय?
ए दे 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 ते पाणी त्यात फॉस्टर.
हे दर भाव कर होत तुम्ही मी बोललो रडशील परत ग बस फक्त.
त्याच्यात त्याच्यात काहीतरी
परत अंगावर विसल मारायला.
हा मग हा मग घाबरून राहत असच.
आम्ही पावडरला घाबरतो, तुला घाबरत नाही चट्ट.
हानी मी आता उतरलो की
उतरलो की उगाच आहे मी उतरलो की मी उभा राहिलो की तुला लय माली ना.
गेलो.
डोळ्याचं पाणी कशाला ढवळीलं पिळालो तू.
कशाला नागाच्या रडायला लागला
डायलॉग डायलॉग.
ईश्वर. अरे ईश्वर आठवण येते म्हणून तो उडी मारतो का? ईश्वर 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 राहून दे, ईश्वर राहून दे.
एका एक प्राणी आहे ते पुरलेल्या माणसांना पण खात.
तरच
तरस तरस नाही रे.
ते कुत्र्यागत प्रकार असतो तोंडाचा जाबडायला कडक डेंजर असतो.
हा हा लय बेकार दिसतोय.
वाघापेक्षा बाईट फोर्स हे बेकार आहे.
दाताची माहिती हाड पर हाड तोडून तोडून तरच नाही तर दुसरं नाव आहे काहीतरी.
तरस तरस असत,
तरच वेगळं
हा
तरच आहे आमच्या इथं
आणि हे
असं ना आरामशीर. ए वाघ दिसते तीच का तरस?
खालच्या प्लॉटिंगला. नाही, कुत्रा दिसतं बघ ते जरा असं वाकून असतं एकदम.
वाकून असतं पुढं माग.
हा
प- पडून उंच असते, मागून थोडं वाकलेलं असते. ते ल- लकड बागा म्हणतात
हा मासे.
हा
हिंदीमध्ये त्याला,
हा लकड बग्गा.
मराठीत तरस म्हणतात.
इंग्लिश मध्ये हायना म्हणतात.
हाय नाच बरोबर. त्या दाताले मजबूत असते हाताबडा
आता हायना कुठून आणला इथं शिक्रापूरमध्ये?
हायनाच म्हणतात
असं.
ए बाबा, तरस आपल्या मराठी भाषेत म्हणतात.
इथं आमच्या खालच्या प्लॉटिंगला आहे तरस.
घे मग.
आणि आमचे तर बिबटे लेपर.
हाय हाय आमची तर आमच्या तर बिबट्या पण आहे आणि तरस पण
तुला बिबट्या बघायचा गो गो बिबट्या.
बिबट्या नाही, खैच आहे, खैच.
आहे. खाईच ते
मी खायचे तू बिबटे.
खैस काय असतंय?
हा असा मोठा
खैस
हाल्या हाल्या
भूत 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 म्हणतात खैचला.
हाल्या
साधे सिंपल भाषेत बैल बोल ना.
बैल नाही, रेडा आहे
हा मग बैल खाल्या
भेंडी बादशाह.
रेडा आहे रेडा आहे रेडा
हिप्पोपोटमस हिप्पोपोटमस. पान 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 गाय म्हणतात ना त्याला?
पाण्यातला गोडा,
पानगाय पानगाय.
पानगोडा.
पानगोडा म्हणतात, पानगोडा.
गावकरच्या गाबड्या.
जोर तुला मी सांगितलं होतं ना.
ते डायरेक्ट ते ते डायरेक्ट चुलीत धर आलं डायरेक्ट चटका दे बेंचो.
मी बघ हे भरूनच ठेवतो गरम पाणी.
हा डायरेक्ट तोंडावर.
बोल.
आला जवळ की डायरेक्ट तोंडावर.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, जाऊ दे आता, विसरायचा मूड गेला.
गाडोबत आणि भात
त्या दिवशी ब्लॉग दाखव मला.
सबस्क्राईब करायचं असतंय आधी. वाम्या गरम आहे बरं का नीट जरा. ते वाम्याने धरलंय कसं बघ ना, चिमटे चिमटे.
नाही
अरे स्मॅश नाही होणार ईशा त्यात, पातील्यात घ्यावं लागेल, त्यात कसं स्मॅश होईल?
हा पातेल्यातच घ्यावं लागतं.
मग परत त्यातलं स्मॅश झालेलं आपल्या ह्याच्यात टाकायला लागेल.
हा ह्याच्यात टाकू. हा
हा डोकं वापर जरा असेल तर. ठोकला सापडला काय माझाच असेल, राहू दे.
त्याचं पैसे अजून
माझ्याकडे पण दहा रुपये तो थोकडा.
मा असतं थांबा.
अभि आता स्मॅश करत आहे.
स्नॅप करत आहे रोहितच्या भाषेत.
तिरकं नाही झालं, वाकडं झालं रे.
नाही नाही तू कर तू कर, त्याचं काय नसतंय.
नाही नाही ते कर
तुटायचं नाही ना.
ओमी बावकर त्याला सांगत आहे कसं स्मॅश करायचंय.
नाही तो टाक तू कर.
पोळलं मला
अभि आणि ईश्वर हे आपले पावभाजीचे जे मटेरियल आहे मटेरियल आहे ते स्मॅश करतायत.
करत धरते
हे बघा, मला वाटतं ह्याच्यात मसाला असतोय बरं का.
नसते.
पाटा पाटा कर.
अरे करतोय थांब.
ते बटरचा तिकडे बाजार झालाय असं मला वाटतंय.
सगळं हे बाकीचं सगळं झालंय ना आपलं, फक्त हे पाण्यासाठी थांबलंय ना.
सगळं झालंय पण तार लागेल.
असं पाणीचा टेप
पहिले तर आपण तेल टाकूयात, जेवढं पोरं बोलल तेवढं.
तेल किती?
हे टाकतील.
अरे अर्धा पुढे टाकतो डायरेक्ट पावशेर तेल टाक. तू चड्डी कुठून आला घेऊन?
कमी पडली बरं का.
हा पेस्ट कमी पडली.
ते टाकतील ती ग्रेव्ही टाक डायरेक्ट.
गे रे एवढ्याची ग्रेव्ही
बेवड्या घे ना ग्रेव्ही.
करायचं तर करायचं, एवढ्या म्हणायचं.
हा बस झालं.
हे अशी घे घे घे.
सगळी टाकायला लावली. ए, आग लाव खाली नाही टाकल्या.
मग सात चालेल.
हे एवढं नको टाकू, बस बस बस.
ए यार बाबा डबा देशील मग तो ना.
करशील हळद हळद.
साधी मीठ टाक, मीठ शिजत.
मिरची पावडर नंतर टाक म्हणली मदर.
टाक टाक टाक
सगळं टाकू ना.
टाक सगळं पावभाजी मसाला सगळा टाकायचा असतो.
हे बघा इथे या या ठिकाणी केमिकल एक्स बनवण्यात येत आहे.
मम्मी म्हणली सगळं टाकायचे. मम्मी म्हणली सगळं टाकायचे.
काय काय काय
काय नाही काय नाही. काय मटन मसाला आणला होता काय चुकून?
ते बघ ना कोणी. अयो
याच्यात जर चिकन टाकलं ना आता आपण, एवढं भारी झालं ना खायला.
आमची पावभाजी.
कॉन्ट्रॅक्ट लुधियाना
नवीन युट्यूबर होय. आयडी सांगतो आयडी.
आयडी नक्की कोणती सांगू?
अरे अरे थम्सअप.
काय टाकले?
अरे
बटर मध्ये आधीच थम्सअप टाकले, मिक्स काय केलंय त्यांनी. पप्पांनी टाकलं होतं काय पावभाजी थम्सअप.
ये हम है, हमारे इधर ऐसा ही होता है. ए आग उडत आहे.
बरं स्मॅच करायचे का त्याचे?
ए ते माग वड, माग वड, जाळ वड, माग जाळ जाळ आटवायचं का?
काय मागं
ए बेवड्या पाणी घेऊन ये.
हा, पाणी टाका आणि आटो.
जब्या या ठिकाणी दादा पोळ यांचं आताच आगमन झालेलं आहे. आता आल्या आल्या त्यांनी शिव्या देऊन आमचा
स्वागत.
स्वागत केलेलं आहे.
सत्कार सत्कार केलाय, त्यांनीच आमचा सत्कार केलाय.
अरे मीठ टाक हातात.
अरे थम्सअप वर वर आलंय.
आता बघ.
ए पैसे पडले, पैसे पडले, पंधरा रुपये पडले, पंधरा रुपये.
धर धर धर.
घे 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 घे.
अरे अय, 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 भाजीत भाजीत.
एवढं दिल्या.
मग तसंच
अरे तू काय
ए अण्णा, ये तवा.
असतंय आमचं, तसंच असतंय.
अरे झाली ना बाबा आता, त्याचा पार पेस्ट केली ना.
कोणती ए कोथिंबीर आहे का थोडी?
अबे तवा. हा
आहे ना.
एवढ्या नको ना, आधी त्या वाटाण्याचा कुट केलाय.
ए तुम्हाला तुरतुरे खायचे का?
वाटाण्याचा
पाच रुपयाचे तुरतुरे.
तुरतुरे. हा, तुरतुरे आणलेत मी.
तुरतुरे नको आणू, जा आंबट सेवान.
मला मला इथून दिसते स्टिंगची वाटली. माझ्या भोळ्या भोळ्या भाबड्या जीवाला एकदा स्टिंग पाजली होती त्याने, माहित नाही तुला.
काय मिक्स नाही केले?
ए ए ए ए बालिश ऐक ना, हे तवा दिसतंय का? हे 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 त्याच्यावर ठेव आणि डायरेक्ट असा लादी ठेव अख्खी, डायरेक्ट त्याच्यात बटर लावून लादी ठेव अशी होती बरोबर.
कढई आहे. बरं बरं ऐक ना,
चला, काय झोपेतून आणला काय?
हम्म
टाकायचं.
ही चला.
त्यावर कांद्याचा एक पीस.
मी पण I T चालू केली माहिती का, आब्याच्या जीवा पाय
मग का तो मस्करीत नाही खाणार, त्याच्या तोंडाकडे बघ.
भाजलं पण भारी लागते का नाही?
बापरे, बटर. गेम भंगी, गेम भंगी. बघू कसा चाललाय डाव बघू.
दहा पॉईंट ईश्वरचे आठ पॉईंट आहेत.
त्याला वन थ्री करायची आबे काय?
ते चले मी पण येणार आहे गेमला. चला या लॉबीत सगळे.
करतोय ना एवढं माणूस तर उचलत जावा माणसाने एक तरी.
हे बघा सर्वात सोजवळ पोरग हे काय स्वप्नील पायक्रम बघ ना, सगळे खेळत बसलेत. ते ईश्वर ससाने एकटाच आतमध्ये घुमेवणे का खेळतो त्याचं कळ ना मला. पण एक बिचार हे कांदा बिंदा कापतोय.
कसं आहे माहिती का? कसं आहे ते माझं मलाच माहिती आहे. कसं आहे माहिती का?
हम्म.
जाऊ दे आता, सांगण्यात काय अर्थ नाही.
मग एवढा बिल्डअप कशाला केला? इथं मी वाट बघतोय, जनता वाट बघायला लागली काहीतरी कडक येणार आहे म्हणून.
जनता अरे कापायला
अरे पोळीपाट आहे ना घरात?
आहे का?
अरे यांनी दिला नाही तुला, म्हणजे तू तसंच कापतोय हातात एवढा उशीर, तुला पोळीपाट बी दिला नाही यांनी. ऐक ना थोडं थांब ना.
ए ऐक ना, इकडे ना, इकडे ना बोलायचं. एवढ्या ये ना पाव गरम करायला.
बरं आलो आलो.
आज या ठिकाणी, उद्या परत तुमच्या तुमच्या घरी, परवा परत बेवड्याचा खर्च आहे,
परवा नाही
काय तरी
परवाच्या उद्या.
हे आद्या लाव बटर त्याला अजून. सगळ्यात वर मी बस.
अरे गरम बी नाही झाली.
गरम लागत आहे. बेवड्या बेवड्या फिरव, बेवड्या फिरव ना. बेवडा मग भाऊ ये चालले यांना
चालली त्यांना याच्यापासून फुरसत नाही तुला.
नाही ना, आणली नाही.
कोणाला येशा दहा मिनिटात घरी आला पाहिजे.
चोडलं झालं एवढ्या लागतो तू जायला आठ वाजता यायला का?
दोन तास यायला, दोन तास.
नाही मग मध्ये मग अरे बाबा मध्ये स्टॉप बी पास नाही का तू?
आता घरी जाशील नटून नटून जाशील ना.
माझा सोन्या माझा सोने.
थंडी वाजायला लागली.
अरे काय याला काय झाले?
तुम्हाला जर बाटल्या काय त्या टाकून सगळ्या बाटल्या भेटल्या आता. असंच कर, प्रॅक्टिस होऊन जाईल. घरामध्ये कोणाला जर भांडेवाली पाहिजे असेल तर या इथं ईश्वर ससाने यांचा नंबर देतो.
कसं काढायचं आता बटर?
हा आमचा ईश्वर ससाने सगळं गेट ते लावून झालंय ना, आता बाबाला आठवलंय की मोबाईल ते त्याने आत ठेवले बरोबर.
काय होतंय होतंय काय नेमकं? बटणं बंद केले का सगळे? आणि आता सगळेजण ईश्वर ससानेच्या गोडाऊन वरती जाणार आहे पबजी खेळायला.
आणि ती बाई बघा कशी लॉक उघडते.
उघडत नाही, लावतीये बाई.
जेवण ते करून सगळे पबजीला बसलेले आहेत. हे बघा इकडे दोघं,
तुला मगाशी कसं आणलंय, मगाशी कसं मारलंय?
हे हे तिघ एका टीम मध्ये आहे. आम्ही दोघं एका टीम मध्ये, आम्ही दोघं एका टीम मध्ये.
आणि जब्या मी एका टीम मध्ये जब्या खेळत नाही पण ऍडजस्ट करू.
आपण आपणच जिंकणार आहे, आपणच जिंकणार आहे.
अभिजित मग
हे नोबड्यांच्या काम नाही. चालतंय ना, काय घाबरतोय काय आपण? का असे दोघ एकल पॉईंट नाही कोपऱ्यात.
अरे कुठे येतोय?
आधे गेले बाहेर कशाला तरी.
थांब एक मिनिट, अल्टिमेट आहे मला डाउनलोड. ए मला
नाही डाउनलोड नाही केला.
रोहित दादा, bye bye, good night.
Bye bye, good night. तर ये रात्री दहा वाजता गेम खेळू.
बर चालेल, चालला का घरी?
हा मग काय, चाल जा सावकाश.
बाय बाय, जातो मी पण. हो.
इथपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल Go abhi vlogsला सबस्क्राईब करा. गोष्टी मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी माझ्या ब्लॉगची क्वालिटी अजून चांगली करेन. आणि जर व्हिडिओ बघून कोणाला जर काय सजेशन द्यायचे असेल, जसं की मी माझ्या ब्लॉगमध्ये काही इम्प्रूव्ह करावं किंवा कोणत्या गोष्टी अजून चांगल्या कराव्यात.